आपण काय सांगाल, हॅट्रिक पूर्ण केली तुम्ही?
Maval Loksabha मतदारसंघामध्ये माझी हॅट्रिक होणार हे मी अगोदरपासून सांगत होतो. या मतदारसंघातील मतदाराशी गेले 10 वर्ष एकरूप होऊन मी मतदाराशी काम करत होतो. मी माझ्या विजयाचं श्रेय महायुतीच्या घटक पक्षाच्या सर्व कार्यकर्त्याला, या मतदारसंघातील माझ्या सर्व कार्यकर्त्यांना देतो. माझ्यावरती राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी, अजितदादा यांनी विश्वास टाकला आणि महायुतीच्या घटक पक्षाच्या 6 आमदारांनी या मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं. आणि मी सुरुवातीपासून सांगत होतो की या मतदारसंघामध्ये माझा विजय होईल. समोरच्या उमेदवाराकडे दाखवण्यासाठी कोणत्याही प्रकारचं काम नव्हतं, विकासात्मक कुठल्याही प्रकारचं काम नव्हतं केलं आणि टीका टिप्पणी आरोप याच्या पलीकडे तो उमेदवार गेला नाही. परंतु मतदारांनी या मतदारसंघामध्ये चाणाक्षपणे मतदान करून पुन्हा एकदा मला देशाच्या लोकसभेमध्ये पाठवण्याचं काम केलं.
आपण ठिकठिकाणी तुमचे अभिनंदनाचे बॅनर लागले, त्याच्यावर आता केंद्रीय मंत्री व्हावे असं देखील विधान झाले, अपेक्षा आहे केंद्रीय मंत्रीपद मिळावं.
मी तुम्हाला सांगतो, कार्यकर्त्यांचा तो उत्साह आहे. मी आज देखील स्वतःला कार्यकर्ता समजतो, कार्यकर्त्याच्या पलीकडे मी स्वतःला समजत नाही. आणि गेले अनेक वर्ष मी राजकारणामध्ये काम करतो. शेवट या सगळ्या घडामोडीमध्ये पक्षाचे वरिष्ठ नेते ते ठरवतात. आज देखील मी स्वतःला निवडून जरी आलो असलो तरी कार्यकर्ता समजतो. कार्यकर्त्यांनी उत्साहपोटी तशा प्रकारचे बॅनर लावतो. कार्यकर्त्याला जो उत्साह असतो त्या कार्यकर्त्याला थांबू शकत नाही.
याच्यामध्ये सर्वप्रथम मी सर्व मतदारांचा आभार मानेल आणि त्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आणि त्या विश्वासानं आज एवढी मतं मिळालेली आहेत. आणि दुसरी गोष्ट, आदरणीय उद्धव साहेब असतील आणि महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते मंडळी यांनी जो विश्वास टाकून महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला जी जबाबदारी दिली त्यामुळं आज मी इथपर्यंत पोचू शकलो. आणि निश्चितच हा मतदारांनी जो विश्वास टाकला आहे त्याचा हा या आहे.
पण एकंदरीत बघितलं तर तुम्हाला पिंपरीमध्ये जी मतांची अपेक्षा होती ती अपेक्षा पूर्ण होताना दिसत नाहीये. त्याचप्रमाणे चिंचवडमध्ये काहीसं कमी पडल्याचं चित्र आहे. काय सांगाल?
नाही, याच्यामध्ये शेवटी आपण विश्वास हा फार महत्त्वाचा असतो आणि या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं आम्हाला लोकांचा प्रतिसाद मिळत होता, लोकांचा जो पाठिंबा मिळत होता, त्या पाठिंब्यावरती आम्ही विश्वास टाकला आणि थोडं दुर्लक्ष आमचं पिंपरी आणि चिंचवड मतदारसंघामध्ये झालं, त्यामुळं हा रिझल्ट आला असावा असं वाटतं.
तर ह्याच्यामध्ये आता कसं आहे, काही गोष्टी ज्या इलेक्शनमध्ये करावं लागतात त्या गोष्टी सगळ्या आम्ही केल्या, परंतु एखाद्या गोष्टीमध्ये कमतरता झाली असावी, त्यामुळं हा परिणाम झालेला आहे.
एकंदरीत जर बघितलं तर एक असे प्रश्न निर्माण होतो की shrirang barne आत्ता बोलताना म्हणाले की माझा स्वतःचा एक 1.25 लाखाचा वोट बँक माझी स्वतःची आहे, जी पक्ष वगैरे न बघता स्वतःकडे बघती. आणि असं असतानाही पार्थ पवाराच्या पेक्षाही जे मतदान त्यावेळेस झालं होतं 2.5 लाखाचं, त्यापेक्षा 96,000 आता ते विजयी झाले. एकंदरीत ह्या विजयाकडे तुम्ही कसं बघताय?
तसं जर बघितलं तर हा 96,000 हा पार्ट नाही आहे. जर 50,000च्याच लीडनी ते आलेले आहेत तसं जर बघितलं तर काही गोष्टी अशा असतात की ज्या आपण गृहीत धरल्या नसल्या पाहिजे आणि प्रत्येकाला स्वतःचं मत असतं आणि प्रत्येकजण आपल्या मताने त्या ठिकाणी हे करत असतो. तर हारजीत असते. चला बघूया पुढच्या नेक्स्ट टाईम परत 5 वर्षांनी इलेक्शन आहे, त्यावेळेस बघू.